आबा बाबा वहिनी.
हा, बोला की.
<laughs> धरा हे.
आणलं का हे आता?
तुमच्या हातचं खायचंय. आणि असलं बनवा का नाही तर आज जी तुम्ही भाजी बनणार आहेत का, ती भाजी पुन्हा कोणी बनली नाही पाहिजे.
हो, माझ्या हातचं खाता. हा.
तुमचे हात कापून टाकायचे लगेच.
हात कापले पुन्हा काय खातात?
पण असली भाजी बनवा तर एकदम. तर आमच्या वहिनीच्या हातची भाजी एकदा जर कोणी खाल्ली ना तर ती भाजी आयुष्यभर अशी लक्षात राहील अशी भाजी.
दुपारच्या उन्हाच्या कहारामध्ये त्या चूल पेटवित्यात आहे, तिथं निवारा सुद्धा नाही, सगळं ऊन आहे, निवारा तरी करून द्या ना त्यांना.
काही चांगली भाजी नाही. मग आता कसं आहे मन लागतंय नाही बनायच्या पुन्हा उपाशी राहावं लागेल म्हणून आपलं ते मन लागतं.
उपाशी राहावं लागल.
काही नाही. वहिनी, वहिनी इकडे या बरं.
हा.
आता उगाच खोटी खोटी स्तुती करायची म्हणजे त्यांना बरं वाटत. वहिनीच्या हातची भाजी इतकी भारी असती की ती भाजी जर तुम्ही खाल्ली तर तुम्ही खरंच अक्षरशः पागल होता ना, अशी भाजी वहिनी बनवतात. तर वहिनी, नेमकं तुम्ही कशी कशी भाजी बनवता सांगा बरं 2 मिनिटं त्यांना.
हा. मी का?
हां.
अगोदर त्यात कांदा टाकते, ह्याची लसणाची आणि अद्रकची पेस्ट टाकते, हळद, मीठ आणि तेल, तेलाची फोडणी देऊन त्याला शिजायला घालते.
हां. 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 हां.
नंतर फोडणी देते त्याला.
फोडणीमध्ये काय काय टाकतात?
फोडणीमध्ये खोबरं, कांदा भाजून, मसाला, काळा मसाला आणि तेल एवढंच.
हां. हां. अच्छा. बर, तर हे असं हे आणि मग इतकं भारी कसं काय लागत आहे ते?
हां. आता मी त्याला काहीच नाही टाकीत, जसं होते तसं करते मी.
बघा, म्हणजे काहीच नाही वहिनी टाकीत तरी बी इतकं भारी होतंय, म्हणजे काय साधी गोष्ट नाही तो मित्रांनो. हे म्हणजे काय तुम्हाला असं वाटलं काय काहीतरी आहे म्हणून? हा, काही टाकीत नाही तरी बी इतकी चांगली भाजी होती, म्हणजे काय साधा खेळ आहे का तो?
नाही ना.
हा?
नाही नाही, साधा खेळ नाही.
गेल्या ते गेल्या.
गेले गेले.
काही भाजी भारी बनत नाही उगं. ते कसं आहे आता एवढ्या उन्हात अनाचं करीन कोण?
हां.
हिला तर येत नाही करायला. आता बहिणीला कसं सांगावं, पण आता वहिनीला सांगायचं आलंय, नाही तर काय नाही. भाजी बिजी आम्हाला माहिती सगळ्या गोष्टी काय आहे ती, पण आता कसं झालं ते मला लक्षात आहे.
त्या स्वतः खात नाही तरी तुमच्यासाठी करून देतात. तुम्ही की कधी बी आणा, दुपारी उन्हाच्या कहारामध्ये चूल पेटवली आणि करून द्यायला लागल्यात तुम्हाला, शिजू घातले. त्या खात नाहीत तरी बी.
मी करू लागतो ना थोडं त्यांना.
काय करू लागता, हाय तेवढं बिघडून घेतात. मटण म्हणलं की हे काही बी करायला तयार आहे.
बघा ना 5 मिनिटं बसून कसं होतंय.
नाही नाही नाही, खरं वहिनीची कमाल कमाल आहे बरं का मित्रांनो. ह्या आमच्या वहिनी दिवस रात्र नुसतं कबाड कष्ट करतात, सगळ्या परिवाराला जगित्यात. हे वहिनीचं म्हणजे काही विषय नाही, तिचा कौतुक करा तेवढं कमी. आणि भाजी आता लय भारी म्हणतात बरं का, म्हणजे एकदाच भारी त्यांनी भाजी बनली, पण नंतर नंतर नव्हती एवढी चांगली, पण मन लागतंय कारण जर आपण म्हणलं भाजी बरोबर नाही झाली तर नेक्स्ट टाइम काय आपल्याला बनवून भेटणार नाही.
आवाज जर तुमचा हे त्यांना मध्ये गेला ना ऐकायला, उपाशी राहावं लागून उपाशी.
आणि पोटाची गार भरण्यासाठी आपलं हो हो करावं लागतंय. काय नसतं.
नाही नाही, भाजी एक नंबर बनवितात हे, उगं आपलं काहीतरी म्हणतात.
हो बनवतात.
ते धुवून घेऊ काय?
धुत्यात आहे, राहू द्या, मी धुते.
धुवून आके आकेला जमतंय आमच्या. हे आमची बहीण आहे, लई चांगली बिचारी, नातापूर रणजीगावला दिलेली ही. हे त्यांचे मिस्टर म्हणजे आमचे दाजी, दोघं म्हणजे लक्ष्मीनारायण जोड आहे. आता त्यांच्या नदीला मासे आले का मग ते आम्हाला बोलणार तिकडं खायला, आपण तिकडे जाणार आहे. तिकडं तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल, आहे का नाही?
चला आता लागतो कामाला, चला.
चला. खिचेंगे आप.